ती म्हणाली, कुठे आहे तुझं घर? मी तुला घरापर्यंत सोडते. मी म्हणालो, तुला घरी जायचं नाही का? तुलाही तर खूप उशीर झाला आहे ना इथेच. ती काहीच बोलली नाही, फक्त स्तब्ध राहिले. बहुधा ती काही विचारात मग्न असावी. मी पुन्हा विचारलं, तुलाही तुझ्या घरी जायला उशीर झालाच ना? ती म्हणाली, हो, उशीर तर झाला, पण आत्ता काही उपयोग नाही. मी म्हणालो, का, काय झालं? ती म्हणाली, मगाशी दवाखान्यात असताना माझी ट्रेन मिस झाली. मी आता मुंबईत राहत नाही, पुण्यात राहते. अशीच एका कामासाठी आले होते. परतीच्या रस्त्याला असताना रस्त्यात तू दिसलास. मी म्हणालो, मग आता यानंतर किती वाजता ट्रेन आहे? सकाळी 5:30ला. मी म्हणालो, बरं. ती म्हणाली, चल थोडा वेळ मोकळ्या वातावरणात बसू, तुला जरा बरं वाटेल. मी म्हटलं, ठीक आहे, कुठे जायचं? उशीर तर बराच झाला आहे, मोकळं वातावरण इथे समुद्राशिवाय काय? ती म्हणाली, चल इथून बरं काय पडेल तिथे चल. मी झटकन म्हणालो, नरिमन पॉईंट. ती म्हणाली, अरे इतका उशीर झाला आहे, घरी तुझी सगळे वाट बघत असतील ना? मी म्हणाली, हो. मी मगाशीच मोबाईलवरून मेसेज केला आहे, घरी यायला उशीर होईल म्हणून. मी बाहेर कुठे असलो की नेहमी मेसेज करतो किंवा फोन तरी करतो. मला यायला उशीर होईल, तुम्ही जेवण करून झोपून घ्या. फक्त घराच्या आसपास गेलो की बायकोला एक फोन करावा लागतो. रात्री ती गाढ झोपत असते नि मी येऊन डोरबेल वाजवली की ती दचकते. यासाठी मी तसं नेहमी करतो. ती म्हणाली, ॲक्सिडेंटचं कळवलंस? मी म्हणालो, नाही. तसं सांगितलं असतं तर बायको रात्रभर झोपली नसती. मी कितीही बरा आहे असं फोनवरून सांगितलं असतं तरी ती अस्वस्थ राहिली असती. ती म्हणाली, बरं चल, कुठे जायचं आपण? मी म्हणालो ना मगाशी, नरिमन पॉईंट.
तिने फक्त हूं केलं, ठीक आहे. दोन पावले पुढे जाऊन तिने टॅक्सीवाल्याला हात दाखवला. टॅक्सीवाला येऊन थांबला. मी खिडकीत वाकून म्हणालो, नरिमन पॉईंट. टॅक्सीवाल्याने चलो साब म्हणून मीटर पाडला. तिनं पुन्हा मला सांभाळून टॅक्सीत बसवलं. ती माझ्या बाजूला बसली तशी टॅक्सी नरिमन पॉईंटकडे धावू लागली. आज ती किती वर्षांनी माझ्यासोबत होती. करुणामय काळजीने मला अगदी स्पर्शून बसली होती. टॅक्सीची चाकं धावू लागली तसं माझं मन भूतकाळात धावू लागलं.